बाळांनो, आज आम्ही तुम्हाला एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगत आहोत. तुम्हाला आम्ही आज सावध करत आहोत, त्यामुळे आजचा हा संदेश लक्ष देऊन ऐका. बाळांनो, ज्या गोष्टींचा तुम्ही वारंवार विचार करता, तुम्ही सतत काय बोलता, त्या गोष्टी, त्या घटना तुमच्या आयुष्यात या प्रकट व्हायला सुरू होत असतात, त्या घडायला चालू होतात. त्यामुळे तुम्ही सतत कोणता विचार करत असता, तुम्ही सतत काय बोलता याकडे तुम्ही लक्ष द्या. नेहमी सकारात्मकच बोला, नेहमी सकारात्मकच विचार करा, मग तुमच्या आयुष्यातही सकारात्मकच गोष्टी या घडू लागतील. बाळांनो, विचार म्हणजे खूप मोठी शक्ती आहे. हे पूर्ण विश्व हे विचारांवरच अवलंबून असते. तुम्ही जर आनंदाचा चांगला विचार केला तर तुमच्या जीवनातही आनंददायक चांगल्याच गोष्टी घडू लागतील. आणि जर का तुम्ही भीतीच्या दुःखी गोष्टींचा विचार कराल तर तुमची भीती ही वाढतच जाईल. तशाच भीतीदायक घटना तुमच्या आयुष्यात घडू लागतील. बाळांनो, तुम्ही रोज जो विचार करता त्यातूनच तुमचे आयुष्य हे घडत असते. तुमच्या मनात काय चाललेले आहे, तुम्ही कोणता विचार करत आहात याचे तुम्ही जे बाहेर पाहता ते आयुष्य फक्त याचाच एक आरसा आहे, त्याचेच प्रतिबिंब आहे. बाळांनो, तुम्ही सतत ज्या गोष्टींचा विचार करता त्या गोष्टी ऊर्जेच्या स्वरूपात या विश्वामध्ये पसरत असतात आणि मग तीच ऊर्जा तुमच्या आयुष्यात परत आकर्षित होऊन येत असते. जर का तुम्ही भीतीचा विचार कराल तर भीती निर्माण होईल. जर का तुम्ही दुःखांचा विचार कराल तर दुःख हे वाढत जाईल. आणि जर का तुम्ही तुमच्या दुःखातही आनंदाचा, विश्वासाचा, प्रेमाचा विचार कराल तर ते तुमच्या आयुष्यात ओसंडून वाहतील, हे लक्षात ठेवा. बाळांनो, हे विश्व, हे ब्रह्मांड तुमच्या प्रत्येक क्षणांचे विचार हे ऐकत असतात. तुम्ही जे बोलता, जो विचार करता, जे विश्वासाने अनुभवता ते विश्व हो म्हणून, तथास्तु म्हणून त्याचा स्वीकार करत असते. मग ज्या वेळेस तुम्ही म्हणता माझे काहीही होत नाही, तेव्हाही हे विश्व तथास्तु असे म्हणते. आणि जेव्हा तुम्ही म्हणता माझे नक्कीच होईल, तेव्हाही हे विश्व तथास्तु म्हणते.
मग बाळांनो, तुम्ही कोणता विचार करता? तुम्ही कोणता विचार या ब्रह्मांडाकडे पाठवता? भीतीचा का श्रद्धेचा, शंकांचा का विश्वासाचा? याचा थोडा तुम्ही विचार करा. विचार ही फक्त एक गोष्ट नाही, तर तो एक बीज आहे. ज्या बीजाचा तुम्ही रोज विचार करता तेच बीज वाढते, फुलते आणि त्यानेच तुमचे भविष्य बनत असते. त्यामुळेच बाळांनो, आम्ही तुम्हाला नेहमी सांगत असतो की तुमचे विचार तुम्ही जपा, चांगलेच बोला, चांगलाच विचार करा. तुम्ही तुमच्या मनात कोणत्या विचाराचे बी पेरत असता ते तुम्ही पहा. रोज सकारात्मकच विचार करा, नेहमी सकारात्मकच बोला. माझे आयुष्य खूप सुंदर आहे, माझे नशीब खूप उज्ज्वल आहे, असे रोज तुम्ही म्हणत जावा. मी शांत आहे, मी मजबूत आहे, मी समर्थ आहे, असे विचार तुमच्या मनात ठेवा. कारण तुमचा प्रत्येक विचार म्हणजे प्रार्थना असते आणि प्रत्येक प्रार्थनेला हे विश्व प्रतिसाद देत असते, हे लक्षात ठेवा. बाळांनो, ज्या वेळेस कधी तुम्हाला वाटेल की सगळं काही चुकीचे चाललेले आहे, तेव्हा तुम्ही थोडे थांबा आणि थोडे मागे वळून पहा की तुम्ही कोणते विचार पुन्हा पुन्हा करत आहात. कदाचित तुम्ही नकारात्मक ऊर्जेला वाढवत आहात का ते तुम्ही बघा. आणि त्यात तुम्हाला तुमच्या आयुष्यात जर बदल हवा असेल तर आधी तुमचा विचार बदला. कारण कोणतेही बदल हे बाहेर घडत नाहीत, ते आधी तुमच्या आतूनच सुरू होतात. मन बदलले की परिस्थिती ही आपोआपच बदलत असते. प्रत्येक सकाळ ही एक नवीन सुरुवात असते. त्या क्षणी तुमचे मन जसे विचार करेल तसेच तुमच्या दिवसाचे नियोजन हे ठरत असते. तुम्ही जर सकाळी उठल्याबरोबर म्हणाल की आजचा दिवस खूप सुंदर आहे, तर तुमच्या आयुष्यात सौंदर्य वाढत जाईल. पण जर का तुम्ही सकाळी म्हणाल आज काय होणार कोण जाणे, तर तसेच काहीसे होऊन जाते. हे विश्व, हे ब्रह्मांड तुमचे शत्रू नाही, ते तुमच्या विचारांचे दास आहे. हे विश्व फक्त तुमच्या विचारांच्या आदेशांची वाट पाहत असते. त्यामुळे जसा तुम्ही विचार कराल तसेच हे विश्व तुमच्यासाठी हो म्हणून काम करेल, हे लक्षात ठेवा.
त्यामुळे बाळांनो, तुमच्या स्वतःचे आयुष्य तुमच्या विचारांनी लिहा. तुम्ही जशी इच्छा कराल तसेच बघायलाही सुरुवात करा, तसेच जाणवायलाही सुरुवात करा. या विश्वाला, या ब्रह्मांडाला तुम्ही सांगा, मला माझे आयुष्य हे सर्वोत्कृष्ट हवे आहे आणि त्यावर तुम्ही पूर्ण विश्वास देखील ठेवा. ते येणारच आहे, यावर पूर्ण विश्वास ठेवा. बाळा, तुझ्या विचारांच्या शक्तीवर तू पूर्ण विश्वास ठेव. तुझे विचार म्हणजे निर्मितीची सुरुवात आहे. तुझ्या आतील एक छोटीशी कल्पना देखील एक मोठं सत्य बनू शकते, तेव्हाच ज्यावेळेस तू तुझ्या विचारांवर पूर्ण विश्वास ठेवशील. त्यामुळे बाळा, हे पूर्ण ब्रह्मांड तुला मदत करत आहे. त्यामुळे तू फक्त तुझ्या स्वतःवर आणि तुझ्या या आईवर तू पूर्ण विश्वास ठेव. सर्व काही तुझ्या मनासारखेच घडणार. विश्वास ठेव बाळा. तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, स्वतःबद्दल कधीच नकारात्मक विचार तुम्ही करू नका. मी अपयशी आहे, माझे कधीच काहीच होऊ शकत नाही, लोक माझे काहीच ऐकत नाही, हे सगळे विचार मनातून पहिला तुम्ही काढून टाका. हे तुझे विचार तुझे आयुष्य थांबवतात. त्याऐवजी म्हणत जा की मी योग्य मार्गावर आहे, माझी वेळ येणार आहे, माझे स्वामी नेहमी माझ्यासोबतच आहेत. मग बघ परिस्थिती हळूहळू कशी तुझ्या बाजूने बदलते ते. लोकांचे तुझ्याबद्दलचे वागणे बदलेल, तुझ्या मार्गात येणारे अडथळे हे दूर होतील आणि हे विश्व तुझ्या बाजूने काम करायला चालू करेल. या विश्वातील सर्वात मोठी शक्ती म्हणजे मनाची शक्ती असते. जे तुम्ही विचार करता त्यातच तुमचे आयुष्य घडत असते. तू प्रकाशाचा विचार कर, तुझ्याकडे प्रकाश येईल. तू अंधाराचा विचार करशील तर अंधार वाढेल. विचार हा तुझा शत्रू आहे आणि मित्रही आहे. फरक फक्त एवढाच आहे की तू काय विचार करत आहेस. त्यामुळे तू आजपासूनच ठरव की मी तोच विचार करीन जे मला हवे आहे, जे मला बनायचे आहे. माझे मन माझ्या नियंत्रणात आहे. माझे विचार स्वच्छ, शक्तिशाली आणि सकारात्मक आहेत.
बाळा, हे विश्व तुझ्या विचारांना उत्तर देत आहे, त्यामुळे जपून विचार कर, कारण तुझा आजचा विचार तुझे उद्याचे वास्तव्य बनवतो. आणि जेव्हा तू सकारात्मक विचार करायला शिकशील तेव्हा तुला जाणवेल की तुझे स्वामी तुझ्यापासून कधीच दूर नव्हते. आम्ही नेहमी तुझ्या मनामध्ये, तुझ्या विचारांमध्ये, तुझ्या विश्वासामध्येच होतो. बाळा, तू जसे विचार करशील अगदी तसेच घडेल. हे फक्त एक वाक्य नाही, तर हे संपूर्ण सृष्टीचे गूढ आहे. तुझ्या विचारांनीच तुझे आयुष्य घडते आणि तुझे आयुष्य तू खूप सुंदर घडवू शकतेस, यावर पूर्ण विश्वास ठेव आणि काळजी करू नकोस. तू फक्त तुझे विचार नेहमी चांगले कर, नेहमी सकारात्मक विचार कर, सर्व काही तुझ्यासोबत चांगलेच घडेल. काळजी करू नकोस. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असे तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.